भयकथा त्या शापित वळणावर. भयकारी वातावरण, रात्रीचा वारा, झाडांची हलकी खडखड. कथावाचक गंभीर आवाजात. गावापासून थोड्या अंतरावर एक रस्ता आहे. लोक त्याला शापित वळण म्हणतात. जिथे गाडी वळते तिथे लोकांचा जीव वळतो, कारण त्या वळणावरून कोणी परत सुरक्षित आला नाही. दृश्य एक, रात्री साडे दहा. जितेंद्र, गावातला एक तरुण, बाईकवरून शहरातून घरी परतत होता. त्याच्या मित्रांनी सांगितलं होतं, दहा नंतर त्या वळणावरून जाऊ नकोस. पण जितेंद्र हसला, अरे भूते माझ्या वेगाला पकडू शकत नाहीत. तो त्या वळणावर पोहोचला. रस्ता पूर्ण शांत, फक्त चंद्रप्रकाश आणि झाडांची सावली. अचानक बाईकची हेडलाईट स्वतःच बंद झाली. तिसऱ्या गिअरवर असतानाही बाईक आपोआप थांबली. दृश्य दोन, वळणावर. जितेंद्र लाईट तपासतो. तेव्हा रस्त्याच्या कडेला पांढरी साडी घातलेली बाई बसलेली दिसते. हळूच म्हणते, तू पण वळण घेतलंस, मला वळू दिलं नाही त्यांनी. जितेंद्र घाबरून बाईक सुरू करण्याचा प्रयत्न करतो. बाईक सुरू होते, पण हँडल आपोआप बाईकडे वळतं. ती उठते. तिचा चेहरा दिसत नाही, फक्त गडद डोळे. जिथे माझं आयुष्य संपलं तिथून तुझं सुरू होणार नाही. दृश्य तीन, अपघात. जितेंद्र जोराने ब्रेक मारतो. बाईक घसरते. तो पडतो. कानात आवाज येतो, प्रत्येक वर्षी एक जीव माझ्या वळणावर वळतो. त्याला वाटतं कोणीतरी त्याला ओढतंय. अचानक एक कार तिथून जाते. गाडीच्या लाईटमध्ये सावली गायब होते. दुसरी सकाळ. रस्त्यावर अपघात झालेली बाईक सापडते. मातीवर रक्ताचे डाग. पण जितेंद्र नाही. लोक म्हणतात, त्या वळणावर प्रत्येक रात्री तिसरा आवाज येतो, मी घरी जायचंय, मला वळू द्या. शेवटचा स्क्रीन टेक्स्ट. काही वळणं रस्त्यावर नसतात, ती भूतकाळात असतात आणि ती घेतली की परतीचा रस्ता नसतो. अचानक ब्रेकचा आवाज आणि कुजबूज, थांब, वळू नकोस.